आज पासून वणी-घुग्घूस मार्गावर एसटी बस सेवा सुरू. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या पाठपुराव्याने 2 वर्षापासून बंद असलेल्या बस सेवा सुरू.
यवतमाळ व चंद्रपूर या दोन जिल्ह्यांना जोडणारा घुग्घूस वणी मार्गावर उड्डाणपुलाचे बांधकाम सुरू असल्याने घुग्घूस वणी मार्गावरील एसटी बस मागील 1 ते 1.5 वर्षापासून बंद आहेत. त्यामुळे शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, आजारी रुग्ण, छोटे व्यावसायिक, भाजीपाला विक्रेते, दैनंदिन प्रवासी यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या दरम्यान माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यानंतर पालकमंत्री मुनगंटीवार यांनी ही बससेवा पूर्ववत सुरू करण्याबाबत राज्य परिवहन महामंडळाला सूचना केल्या होत्या. या सूचनेनंतर 9 मे रोजी या मार्गावर परीक्षण करण्यात आले होते. त्यामुळे राज्य परिवहन महामंडळाने दिनांक 2 ऑगस्ट पासून बस सेवा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आले असल्याची माहिती यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी city news wani शी संवाद करताना दिली.
व चंद्रपूर जिल्ह्यातील नागरिकांना दोन्ही जिल्ह्यात जाण्यासाठी अत्यंत जवळचा मार्ग म्हणजे चंद्रपूर घुग्घूस वणी हा मार्ग मागील 1.5 वर्षापासून घुग्घूस शहरामध्ये राजीव रतन हॉस्पिटलजवळ रेल्वे पुलाचं काम चालू असल्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांच्या वतीने जड वाहतुकीस प्रतिबंध अशी अधिसूचना काढल्यामुळे या ठिकाणाहून जड वाहतुकीसाठी बंदी असल्याने जड वाहतुकीसोबत एसटी वाहतूकसुद्धा या ठिकाणी बंद झाली. त्यामुळे वणी यवतमाळ जिल्ह्यामधून घुग्घूस चंद्रपूर येथे शिकायला जाणारे नायगाव, सावंगी, पुनवट, पुरड, बेलोरा, सेलू, शिरपूर, चारगाव, मंदर, वागदरा व वणी शहर येथील विद्यार्थी यांना चंद्रपूर येथे शिकायला जाण्यास मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण झाल्या. यासोबतच आजारी रुग्ण, छोटे व्यावसायिक, महिला प्रवासी या सर्वांनाच चंद्रपूर येथील ग्रामीण रुग्णालयात जाण्याकरता अपंग या लोकांना सुद्धा मोठ्या प्रमाणात त्रास होत होता. वणी डेपोची गाडी ही घुग्घूसमध्ये टेम्पो क्लबपर्यंत जायची आणि तिथून 1 किलोमीटर बसस्थानक आणि चंद्रपूर डेपोची गाडी वणी चंद्रपूर डेपोची गाडी घुग्घुस बसस्थानकापर्यंत, मधल्यामध्ये म्हातारे लोक आहे, अपंग आहे, यांना 2 किलोमीटर ये जा करणे या ठिकाणी कठीण, विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी ये जा करणे कठीण, प्रसंगी खाजगी वाहनाने चंद्रपूर येथे जावं लागत होते. याबाबत आम्ही प्रथम माननीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार, पालकमंत्री चंद्रपूर जिल्हा तथा मंत्री महाराष्ट्र शासन यांना विनंती केली की भाऊ, जड वाहतुकीमधून बसला सवलत देण्यात यावी. हा पत्राचार मागील 1.25 वर्षापासून सातत्याने विभाग नियंत्रक चंद्रपूर, पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांच्यासोबत सातत्याने सुरू होता आणि आम्हाला भाऊनी 30 जुलै 2024ला एक भेटत दिली म्हणायची की आम्ही निवेदन घेऊन गेल्यानंतर त्यांनी सांगितलं माननीय पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांना की या चंद्रपूर घुग्घुस वणी बससेवा सवलत देऊन कशी सुरू करता येईल यासाठी आपण सूचना कराव्या. त्यानुसार आम्ही स्वतः माझ्यासोबत त्या दिवशी मी स्वतः खांद्याचे सरपंच हेमंतजी गौरकर, ग्रामपंचायत सभासद विश्वासजी बोरपे शिवनी, निखिल उपासे साखरा, गणेश जनेकर सरपंच कोलगाव ही सर्व मंडळी घेऊन पोलीस निरीक्षक वाहतूक शाखा चंद्रपूर येथे भेट दिली आणि त्यांनी आम्ही आमचा विषय समजावून सांगितला. त्यांनी लगेच आम्हाला त्याच दिवशी पत्र दिलं आणि विभाग नियंत्रकाला पाठविलं आणि आज 1 ऑगस्ट 2024ला माननीय विभाग नियंत्रक चंद्रपूर यांनी पत्राद्वारे कळवलं की 2 ऑगस्ट 2024 पासून चंद्रपूर घुग्घुस वणी मार्गे ज्या बस फेऱ्या 1.5 वर्षापूर्वी होत्या जशाच्या तशा या टप्प्याटप्प्यानं या ठिकाणी सुरू होत आहे. म्हणून आज आम्हाला सर्व नागरिक, प्रवासी, विद्यार्थी यांना आवाहन करायचे आहे की 2 ऑगस्ट 2024 पासून या ठिकाणी चंद्रपूर घुग्घुस मार्गे वणी येणाऱ्या बससेवा व वणी घुग्घुस चंद्रपूर जाणाऱ्या बससेवा दोन्ही आगाराच्या वतीनं या ठिकाणी सुरू होता. याकरता आम्ही माननीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचे कोटी कोटी आभारी आहेत की त्यांच्या प्रयत्नामुळे, त्यांच्या पुढाकारामुळे आणि प्रोत्साहनामुळे आम्ही सातत्यानं मागणी केली, त्याला आज यश आलेला. या बससेवेचा लाभ वणी घुग्घुस चंद्रपूर या रस्त्यावरील यवतमाळ व चंद्रपूर दोन्ही जिल्ह्यातील विद्यार्थी, नागरिक, महिला प्रवासी, आजारी रुग्ण, अपंग, निराधार या सर्वांनीच या प्रवासाचा लाभ घ्यावा असं कळकळीचं आवाहन मी विजय पिदुरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य यवतमाळ, सर्व प्रवाशांना करतो.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA, BCom Com life long learning and extension certificate course in cashier, Tally DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.